कोल्हापुरातील गुंतवणूकदारांना जादा परताव्याचं आमिष दाखवून लाखो रुपये लुटून गेल्या तीन वर्षांपासून फरारी झालेल्या गोबज ट्रेडिंग सर्व्हिसेस या कंपनीच्या कर्मचाऱ्याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. सोमनाथ कोळी असं या संशयिताचं नाव असून त्याला बेळगाव बस स्थानकावर सापळा रचून अटक केली आहे. पुढील तपासासाठी त्याला कोल्हापूर आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आलं आहे. कोल्हापुरातील गुंतवणूकदारांना जादा परताव्याचं आमिष दाखवून लाखो रुपयांची लूट केल्याप्रकरणी ग्रोबज ट्रेडिंग सर्व्हिसेस या कंपनीच्या पदाधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या कंपनीत नोकरी करणारा आणि राजारामपुरीतील दौलतनगर इथं राहणारा सोमनाथ मधुसूदन कोळी हा गेल्या तीन वर्षांपासून फरारी झाला होता. तो कर्नाटक राज्यातील बेंगलोर इथं राहत असून आज तो बेळगाव इथल्या बस स्थानकाजवळ येणार असल्याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, युवराज पाटील, अमित सर्जे, शुभम संकपाळ यांच्यासह त्यांच्या पथकानं या ठिकाणी सापळा रचला होता. या दरम्यान बेळगाव बस स्थानकाजवळ आलेल्या सोमनाथ कोळी याला पोलिसांनी अटक केली. पुढील तपासासाठी त्याला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या ताब्यात देण्यात आलं आहे.